आपल्या सगळ्याच आयांचं ना असंच असतंय, मुलं जेव्हा बाहेर असतात आणि ती घरी येतात ना बरेच दिवसानं, तेव्हा त्यांच्यासाठी काय करून काय नको असं होतं. तसंच बघा माझंही होतं. विघ्नेश घरी आला की ना, आता तो गणपतीच्या सुट्टीसाठी ना 4 दिवस आला होता. तो 4च दिवस आला होता, पण मला असं झालं होतं की त्याच्यासाठी काय बनवून काय नको. सगळ्यात आधी तर ना मी त्याच्यासाठी चीज केक बनवला, कारण त्याला खूपच आवडतो. आणि त्यानं ना येण्याच्या अगोदरच मला फरमाईश केली होती की मी आलो ना की मला चीज केक पहिला तू बनवायचा. विघ्नेश आहे ना चिपळूणला राहतो आणि त्याच्यासोबत ना 4 मित्र सुद्धा त्याचे राहतात. तो सकाळ सकाळी लवकर जाणार होता, म्हणून मी आदल्या दिवशीच थोड्याशा अशा खाण्याच्या वस्तू सर्वांसाठी पॅक करून दिल्या. त्यामध्ये बघा गुलाबजाम, आळूवडी आणि तळलेले गव्हाचे मोदक होते. आता मला बघा एक कमेंट आली होती की मावशी तुम्ही मुलाला घरातले पदार्थ सुद्धा बनवून घालायचे ना, तर मी तो आला ना त्याला बरेचसेच पदार्थ बनवून घालत असते, पण मी सगळं असं व्हिडिओ बनवत नाही. आता त्याचसोबत बघा मी जे गावावरून गाईचं तूप आणलं होतं ना ते सुद्धा मी त्याला पॅकिंग करून दिलं. मिस्टरांचा वाढदिवस होता ना म्हणून त्याने जाता जाता पप्पांना गिफ्टही दिलं. हे त्यानं ना ऑनलाईनच त्यांच्यासाठी मागवून ठेवलं होतं. मुलं घरी आली ना की कसे दिवस पटकन जातात ते समजत सुद्धा नाही. तुमची पण अशी लगबग असते का मुलांना काही ना काही बनवून देण्यासाठी? मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. बाय.